नमस्कार मित्रांनो, मोदी सरकारचं नुकतंच बजेट 2024 पार पडलं. आज 1 फेब्रुवारी 2024 रोजी हे बजेट सादर झालं. आता या बजेटमध्ये काही असे सेक्टर्स आणि असे स्टॉक्स होते जे की तुम्हाला लॉंग टर्म होल्डसाठी अतिशय उत्तम आहे. यावर्षी जरी होल्ड केले तरी तुम्हाला चांगला प्रॉफिट देऊन जातील असे सेक्टर आणि असे स्टॉक कुठले कुठले आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच याच्यात आणखी एक नवीन ट्रेंडिंग सेक्टर ऍड झालेलं आहे, ते कुठले हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात प्रथम रेल्वे स्टॉक. आता रेल्वे स्टॉकसाठी त्यांनी काय केलेलं आहे की नवीन 3 कॉरिडॉर दिलेले आहे. नवीन 3 कॉरिडॉर बनवायचे ठरवलेले, जिथं हाय ट्रॅफिक डेन्सिटी आहे, मेट्रो आहे, वंदे भारत आहे, यांच्यासाठी नवीन कॉरिडॉर बनवायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली रेल्वेचे स्टॉक वाढतील. आता हे स्टॉक कुठले ते बघायचं असलं तर आपल्या चॅनलवर युवे मराठी टाईप करा, युवे मराठी आणि रेल्वेचा तगडा स्टॉक या ठिकाणी तुम्ही बघू शकता. भविष्यात चांगली कामगिरी करणारा रेल्वेचे ऑलरेडी मी स्टॉक देऊन ठेवलेले आहे. ओके, ज्याच्यामुळे तुम्हाला हे स्टॉक घेता येईल आणि या स्टॉकमध्ये सुद्धा तुम्हाला फायदा. दुसरं सेक्टर आहे डिफेन्स सेक्टर. डिफेन्स सेक्टरला सुद्धा तगडं बजेट आहे. डिफेन्स सेक्टरमध्ये काही लिमिटेड स्टॉक आहे, म्हणजे आपल्याला कसं की एवढे 6000 स्टॉक मधले कुठले स्टॉक घ्यायचे नेमके, हा डिफेन्स सेक्टरमध्ये तसं काही नाहीये. हा एक महत्वाची बातमी की या डिफेन्स सेक्टरमध्ये जे स्टॉक आहे ना ते थोडेसे महाग आहे. मग जे महाग असल्यामुळे काय होणार आहे की लोक घ्यायचा की नाही किंवा कसा घ्यायचा किंवा विकू का, आता फायद्यात आलेला आहे तर विकू अजिबात नका, तुमच्याकडे डिफेन्सचे स्टॉक असेल तर. मग आता हे नेमके स्टॉक कुठले याची माहिती घ्यायची असेल तर पुन्हा आपल्या या ठिकाणी बघा, 2024 budget top defence stock to buy, आजच घेऊन ठेवा, आत्ताच घेऊन ठेवा. जवळपास 2 आठवड्यापूर्वी दिलेले हे स्टॉक आहे आणि आता या स्टॉकने जवळपास सगळ्या स्टॉकने जवळपास 8% वरती 10% वरती रिटर्न दिलेलं आहे 2 आठवड्यामध्ये. बरं, तुम्हाला वाटत असेल अरे हे जुने व्हिडिओ मी का सांगतोय किंवा का दाखवतोय, याच्या मागचं एक कारण आहे की बजेट सुरू होण्यापूर्वी किंवा त्याच्या अगोदर तुम्ही जर हे स्टॉक घेतले असते तरी तुम्ही फायद्यात राहिले असते. नसेल जरी घेतलेले तरी आता ते व्हिडिओ बघून तुम्ही घेऊ शकता. या व्हिडिओत मी तुम्हाला जो एक स्टॉक देणार आहे तो आहे नवीन टुरिझम स्टॉक. असे 2 स्टॉक देणार आहे, म्हणजे लिटरली या कंपन्या अगदी तगड्या कंपन्या आहे. यांचे 500च्या 550च्या आसपास किमती आहे, परंतु तगड्या कंपन्या आहे. मार्केट कॅपिटलायझेशन पण जास्त आहे आणि त्यांचा बिझनेस तर अगदी अगदी ग्रो करणार आहे. ओके, सोबतच जे AI चे स्टॉक ऍडिशनल दिलेले ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही येताय बघताय परंतु सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलचं नाव आहे युवे मराठी. मला तुमच्यामुळे मोटिवेशन मिळतं, सबस्क्रायबर वाढले तर चांगलं वाटतंय. ओके, आणखी मी व्हिडिओ बनवतो, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा. तर चला वळूया मेन.
व्हिडिओकडे. आता बघा, BLS international service limited. मी इथून पुढे थोडासा स्लो होतोय. स्लो याच्यासाठी होतोय की आधीचे स्टॉक आहे जे ऑलरेडी पोस्ट केलेले, ओके, परंतु हे स्टॉक आहे जे मी तुम्हाला सगळेच्या सगळे व्यवस्थित समजून सांगणार आहे. आता ही इंटरनॅशनल सर्व्हिस लिमिटेडची कंपनी आहे. ही टूर्स आणि ट्रॅव्हल्स टुरिझम मध्ये डील करते. आता ही कंपनी काय करते, तर कंपनी बिगेस्ट ग्लोबल प्लेअर आहे इन व्हिसा ऍप्लिकेशन आउटसोर्सिंग. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे तुम्हाला व्हिसा काढायचे आहे, बाहेरच्या देशासाठी काढायचे आहे, तर ही ग्लोबल प्लेअर आहे व्हिसा ऍप्लिकेशनसाठी. ओके, याच्यावर याचा बिझनेस आहे. आणि नवीन आलेली कंपनी नाहीये, तर ही 40 वर्ष जुनी कंपनी आहे. ग्लोबल प्रेझेन्स आहे आणि डायव्हर्सिफाईड रेंज ऑफ सर्व्हिस आहे. म्हणजे फक्त व्हिसाच काढते असं नाही, टूर्स आणि ट्रॅव्हल्समध्ये पण खूप सगळ्या चांगल्या माहिती किंवा सर्व्हिस सेक्टरमध्ये ही कंपनी काम करते. या कंपनीचे वैशिष्ट्य असे की ऑलमोस्ट डेप्ट फ्री. डेप्ट फ्री म्हणजे काय, हिच्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाहीये. ओके, इंटरनॅशनल काम करून सुद्धा कर्ज नाहीये. ओके, आणखी एक महत्वाची गोष्ट की हिने काय केलेलं आहे, हिने एक ॲक्विजिशन केलेलं आहे. ॲक्विजिशन कशाचं, मास प्रायव्हेट लिमिटेड, झिरो मास प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे ZMPL, हिचं 2023 मध्ये 88.26% एवढे शेअर या कंपनीने विकत घेतलेले आहे. बरं, कंपनी अजून काय करते, तर अजून बघा व्हिसा प्रोसेसिंग करते, जर्मनीसाठी करते, नॉर्थ अमेरिकेसाठी करते आणि मेक्सिकोसाठी करते. सोबतच कंपनीच्या 4 सबसिडायझरीज आहे आणि 14 इंटरनॅशनल पार्टनर्स आहे. मित्रांनो विचार करा, या कंपनीच्या स्वतःच्या 4 छोट्या कंपन्या आहे आणि 14 इंटरनॅशनल पार्टनर्स असल्यावर या कंपनीकडे काही एक कमी नाही. दुसरी गोष्ट, ऑलमोस्ट डेट फ्री आहे. आणखी महत्वाची गोष्ट, 414 रुपयाला शेअर आहे. आता एक छोटीशी मी झलक दाखवतो तुम्हाला, एक स्टॉक दाखवतो जो की रिन्युएबल मधला आहे. त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलाय. इथे I button जे येतं इथं कोपऱ्यात, तुम्ही मोबाईल बघत असाल, लॅपटॉपवर बघत असाल, तर इथे काही एक अक्षर लिहून येतात, ते नवीन व्हिडिओ आहे जे की मी नुकतेच पोस्ट केलेले आहे. या ठिकाणी काही दिवसापूर्वी मी सोलारवरचा, रिन्युएबल एनर्जीवरचा एक व्हिडिओ बनवलेला होता, मोदींनी जेव्हा राम मंदिराचं उद्घाटन केलं तेव्हाचा. तुम्ही चेक करू शकता, हा शेअर एक वर्षभराचा काढला तर वर्षभरापूर्वी हा कितीला होता, 490 रुपयाला फक्त. ओके, 2 फेब्रुवारी 2023. ओके, आता 2 फेब्रुवारी 2024 आहे, उद्या येईल. ठीक आहे, तर 2 फेब्रुवारी 2023 रोजी 500 रुपयाला होता, 490 रुपयाला होता. आज त्याची किंमत 4000 रुपये आहे. असे काही शेअर असतात जे की आपल्या नकळत एवढे वाढून जातात आणि आपलं तिकडे लक्ष पण नसतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवणं मला गरजेचं वाटलं आणि हे स्टॉक सांगणं गरजेचं. आता तुमच्या मनात असेल हा खरंच स्टॉक एवढा वाढेल का किंवा वरती जाऊ शकता. काही पॅरामीटर असतात याचे की ज्याचा आपण स्टडी करतो आणि ते पॅरामीटर मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ लंबा होऊ शकतो थोडासा, परंतु माझी विनंती राहील काय तुम्ही पूर्ण माहिती घेतल्याशिवाय जर स्किप करून डायरेक्टली घेत असाल या स्टॉक्सला तर मग तुमच्या काही महत्वाच्या गोष्टी सुटू शकतात. आता तुम्ही बघू शकता रिटर्न ऑन इक्विटी जवळपास 30% आहे. फेस व्हॅल्यू एक रुपये आहे. याच्यावर डेप्ट किती आहे? डेप्ट म्हणजे काय? कर्ज. आता आपण म्हटलो की कर्जमुक्त आहे आणि डेप्ट तरीही 21.8 करोड. ओके, ऑलमोस्ट म्हटलेलो आहे, ऑलमोस्ट म्हणजे जवळपास याच्यात, आणि मार्केट कॅपिटलायझेशन जास्त असल्यामुळे काहीच अडचण नाही. डेप्ट टू इक्विटी बघा 0.02 आहे, म्हणजे डेप्टच्या मानाने इक्विटीच्या मानाने डेप्ट किती येतं? 2% फक्त, म्हणजे लाखाला 2000 रुपये. ओके, एवढंच याच्यावर कर्ज आहे. प्रमोटर होल्डिंग पण अतिशय उत्तम आहे. मागील 3 वर्षात फक्त 3% प्रमोटर होल्डिंग कमी झाली. मग ही प्रमोटर होल्डिंग कमी का होत असते? तर कमी याच्यासाठी होत असते, जर कुठे शेअर गहाण ठेवले किंवा कुणी कुणी प्रमोटरने स्वतःचे शेअर विकले तर त्यावेळेस ही कमी होत असते. तर एवढं काय याच्यात चेंज नाहीये. याची सेल्स ग्रोथ बघितली तर 14% आहे, प्रॉफिट ग्रोथ बघितली तर 16%. मागील 5 वर्षाचा स्टडी आहे हा सगळा. हा नेट प्रॉफिट बघितलं या वर्षी तर 276 करोड. आता विचार करा, कर्ज किती याच्यावर? 21.8, आपण समजू 22 करोड, आणि प्रॉफिट किती? 276 करोड. मग या कंपनीला एवढा अवघड आहे का 22 करोडचं कर्ज लगेच काढून देणं? तर नाही, काहीच अवघड नाही. सोबतच रिझर्व्ह, रिझर्व्ह म्हणजे काय? गंगाजळी. कंपनीकडे किती पैसा आहे तसा? तर कंपनीकडे जवळपास 911 करोड रुपये एवढे पैसे आहे. ओके, ही इत्थंभूत शेअरची माहिती विथ फंडामेंटल अनालिसिस मी तुम्हाला दिलेली आहे. तुमचा पण पोर्टफोलिओला कुठला एखादा शेअर असेल, त्याची माहिती करून घ्यायची असेल तर मी तुम्हाला नक्कीच सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो. त्याच्यासाठी व्हॉट्सअप नंबर पण आहे माझा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता. आता दुसरी कंपनी आहे ड्रीम फोल्क सर्व्हिस लिमिटेड. किंमत आहे 550 रुपये. आता पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओ समजला का तुम्हाला? खरं सांगा, व्हिडिओ समजला? व्हिडिओ जर समजला असेल, I like this video, nice video, किंवा तुमच्या मनातील एखादी चांगली कमेंट कमेंट बॉक्समध्ये द्या. नसल समजला तरी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, आता ड्रीम फोल्क सर्व्हिस लिमिटेड 550 रुपयाचा आहे. हा इंडियाचा largest airport service aggregator platform आहे. एअरपोर्ट ॲग्रिगेटर म्हणजे काय की तुम्हाला समजा फ्लाईट बुकिंग करायची आहे, तुम्हाला लॉन्च पाहिजे तिथे कुठे एअरपोर्टमध्ये, किंवा डिनर वगैरे किंवा बाकीच्या काही गोष्टी करायच्या ऑन the airport, तर त्यावेळेस ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्म जो आहे हा आहे ड्रीम फोल्क सर्व्हिसेस. आता याची 100% ॲसेस फॅसिलिटी आहे आणि जवळपास 54 लॉन्जेस आहे याची currently operating in India.
सोबतच कंपनीचा 5 कार्ड नेटवर्क सोबत पण टायअप आहे. व्हिसा कार्ड असू द्या, मास्टर कार्ड असू द्या, डिनर, डिस्कवर किंवा रुपे कार्ड असू द्या, या सगळ्यांसोबत कंपनीने टायअप करून ठेवलेला आहे. मग टायअप केल्यानंतर फायदा काय होतो की फायदा असा होतो की तुम्हाला जर काही ऑफर्स मिळत आहे किंवा तुम्ही काही गोष्टी घेताय किंवा एअरपोर्टमधल्या ऍक्टिव्हिटी करताय, त्याच्यावर तुम्हाला एक चांगला डिस्काउंट मिळतो आणि हे त्या कार्ड थ्रू होतं. फायदा कंपनी कार्डच्या कंपनीला होतो आणि सोबत सर्व्हिस प्रोव्हायडरला पण होतो. आता याचे क्लायंट म्हणजे नेमकं हे काम काय करतात, तर लॉन्च सर्व्हिसेस प्रोव्हाइड करता, फूड आणि बिवरेज प्रोव्हाइड करता, स्पा असतं, मीट अँड असिस्ट म्हणजे तुमचं काही काम असेल किंवा तुम्हाला काही करून घ्यायचं असेल तर ते पण अवेलेबल आहे, एअरपोर्ट ट्रान्सफर आणि ट्रान्झिट हॉटेल, नॅप रूम आणि बॅगेज ट्रान्सफर, एवढ्या सगळ्या सुविधा ही ड्रीम फोल्क. तुम्ही म्हणाल हे तर हे खूप लोकल छोटे छोटे कामं असतात. तुम्ही कधी मुंबई पुण्यात किंवा रेल्वे स्टेशनवर जर गेले तर तिथे हमाल असतात, ओझं उचलणारे डोक्यावर. ओके, तुम्ही त्यांना विचारून बघायचं किती रुपये घ्याल किंवा काय हिशोबाने घ्याल, तर तुम्हाला एक लक्षात येतं की 100-150च्या वरती किंवा त्यांचा जो मार्जिन राहतो किंवा ते जे पैसे मागतात ते नॉर्मलीपेक्षा जास्तच मागत असतात. का बरं? कारण की तिथे प्रॉफिट मार्जिन जास्त असतं आणि यांचं काम काय असतं की यांची तर मजुरी असते ना, म्हणजे ते शारीरिक श्रम करून डायरेक्टली तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. त्यामध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट खूप कमी कमी परंतु फायदा खूप जास्त अशा प्रकारे असतो, बरोबर. आता हेच काम जर एअरपोर्टवर होत असतील, रेल्वेत येणारा mob middle class, lower middle class, गरीब असा असू शकतो, परंतु एअरपोर्टमध्ये येणारा हायर मिडल क्लास मधला आणि रिच मॉब असतो आणि तो पे करायला सुद्धा तयार असतो. मग अशा वेळेस ही जी ड्रीम फोल्क कंपनी आहे तिला फायदा होतोय आणि ही कंपनी चांगली आहे. असं नको व्हायला आज आपण मी सांगतोय तुम्हाला 550ला आणि पुढच्या वर्षी तो 2000 रुपये 1500 रुपयाच्या आसपास गेलेला असेल. ओके, आता या कंपनीचे फंडामेंटल्स बघू आपण. रिटर्न ऑन इक्विटी 60%, उत्तम, अगदी आधीचा सांगितलं 30% होता त्याच्या दुप्पट आहे. फेस व्हॅल्यू 2 रुपये. याच्यावर कर्ज किती आहे तर 1.35 करोड, म्हणजे हे तर कर्ज म्हणायच्या लायकीचं नाहीये त्या कंपनीसाठी, कारण की याचा रिटर्न ऑन इक्विटी 60% आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. डेप्ट टू इक्विटी म्हणजे 1%च आहे. प्रमोटर होल्डिंग सुद्धा चांगली आहे. याची मागच्या 5 वर्षाची सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ तुम्ही बघू शकता किती जास्त आहे. नेट प्रॉफिट 75.5 करोड, रिझर्व्ह किती याच्याकडे 185, सिक्युर्ड लोन किती आहे 0.88. सिक्युर्ड लोन म्हणजे काय, काहीतरी त्यांनी लोन काढलं, काहीतरी मॉर्गेज ठेवून, आणि अनसिक्युर्ड लोन 6.42, म्हणजे मॉर्गेज ठेवायला त्यांच्याकडे काही नाहीये, परंतु त्यांनी लोन काढलेलं आहे 6.42च्या या रेटवर. म्हणजे आता हे दोन्ही जरी मिळवले तर ती 10 करोडच्या आसपास आपण समजून घेऊ. आणि मागच्या वर्षीचा नेट प्रॉफिट 75 करोड, तर मग 10 करोड मायनस 75 करोड 65 करोड कसेही राहतील. कंपनी एकंदरीत फायद्यातच आहे. आपण या अगोदर रेल्वे स्टॉक बघितले, त्याच्यानंतर डिफेन्स स्टॉक बघितले, AI stock बघितले. ओके, आणि हा चौथा पॅरामीटर टुरिझम स्टॉक. आणि मी हे का सांगितले, कारण की आज वित्तमंत्र्यांनी घोषणा केली की इंटरनल डोमेस्टिक टुरिझम जे आहे ते आम्ही त्याच्यावर भर देऊ, ते वाढवणार आहे. मग हे चांगले शेअर आपल्या हातातून सुटायला नको, बरोबर ना? बरं, तुम्हाला कुठले शेअर माहिती आहे का असे टुरिझम आणि ट्रॅव्हल सेक्टर मधले माहिती असेल किंवा तुम्ही घेत असाल किंवा तुमच्याकडे होल्ड असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला जर स्टॉक मार्केट शिकायचं आहे, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला जास्त माहिती नाही, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच लिंक दिलेली आहे. एक पुस्तक आहे तुमच्यासाठी, त्या पुस्तकासोबत तुम्हाला 4 कोर्सेस मोफत मिळणार आहे. जुजबी किंमत आहे, नॉर्मल किंमत आहे, तुम्ही परचेस करू शकता. सोबतच तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे, त्याच्यासाठी पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद.